पाहणार होतो आपण येवल्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी येवल्यातील प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तंबी दिली आहे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयात येवला येथे दर मंगळवारी आढावा बैठकीचं आयोजन केले जाते या बैठकीसाठी नामदार स्वतः हजर नसताना अधिकारी तिथे का जातात असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी उपस्थित केला आहे यावेळी पत्रकार परिषद घेऊन अधिकाऱ्यांना शिंदे यांनी तंबी दिली आहे याप्रसंगी शिंदे काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया येवले तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी ते महसूलचे असतील पंचायत समिती जिल्हा परिषद आरोग्य खातं नगरपालिका सार्वजनिक बांधकाम असेल किंवा इतर सर्व अधिकाऱ्यांना मी मार्फत काही विचारणा करू इच्छितो आणि काही सूचित देखील करू इच्छितो नामदार महोदयांना आढावा बैठक घेण्याचा अधिकार आहे त्याला सर्व अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं क्रम प्राप्त आहे आमदार खासदार यांना देखील अशी आढावा बैठक घ्यायची असेल तर कलेक्टर साहेबांची ना सूचित करून त्या बैठकीचं आयोजन करावं लागतं अस आस असताना कायदा असं सांगत असताना या येवले तालुक्यामध्ये गेल्या सात आठ महिन्यापासून मी बघतोय तर कुणीतरी नाशिक वरन काय दिलीप खरे का खोटे माहिती नाही काय खरे खे, खरे का तो येतो आणि अधिकारी आपले फाईल घेऊन त्या संपर्क कार्यालयामध्ये त्याच्या मिटिंगला हजर असतात कोणत्या अधिकारात हा या अधिकाऱ्यांना बोलवतो त्याही पेक्षा हे अधिकारी कोणत्या अधिकारात त्या ठिकाणी जातात त्यांना काही कलेक्टरने आदेश करेल का की करे हा सुप्रीमो याच्या मीटिंगला जा का परवानगी दिलेली आहे कामलेलं आहे या सर्व बाबतीमध्ये मला आपला मार्फत सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचित करायचंय का आपण या अशा बैठकीला या पुढे जर मला कुठे दिसला त्या ऑफिसवर फाईल घेऊन संपर्क करायला तर आपल्यावर निलंबनासारखी प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी ही आम्ही वरिष्ठांकडे करणार आहोत खर तर कुठलाही अधिकार नसत्यांनी अशा पद्धतीनं मीटिंग येणं किंवा काल एक पाहणी दौरा त्याच अधिकाऱ्यांबरोबर हे म्हणे काय तर भुजबळ साहेबांच्या सूचनेनुसार कुठली पद्धत झाली पाहणी दौरा दुष्काळीचा किंवा अतिवृष्टीता करायचा तो त्यांनी पक्ष कार्यकर्ते घेऊन करायचा अधिकाऱ्यांबरोबर करायचं काम नाही किंवा अधिकाऱ्यांनी त्यांच्या बरोबर जायचं काम नाही हे असं यापुढे पुढे चालणार नाही हे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं तो राजकीय कार्यकर्ता आहे त्याचे काही जाणार नाही परंतु आम्ही तुमच्या या अधिकाऱ्यांनी केलेल्या गैरवर्तनाची प्रशासनाने दखल घेऊन प्रशासकीय चुकीबाबत निलंबनाची कारवाईची मागणी आम्ही करणार आहोत